नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. शिवा या मालिकेच्या 28 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. की आशूच्या घरी पूजा ठेवलेली असते तेव्हा नेहासुद्धा त्या पूजेला आलेली असते. घरातील सगळे रेडी होऊन गुरुजी येतात आणि पूजेला बसलेले असतात. गुरुजी म्हणतात, पूजा सुरू करायची का आपण? आशू ये बस पूजेला. आशू पूजेला बसत असतो. सगळे विचारतात, पण भाऊ कुठे आहे? भाऊंना आतून बोलवायचं का? सीता म्हणते, नाही, त्यांना सकाळीच काहीतरी महत्त्वाचं काम होतं, ते बाहेर गेलेत, ते येतील थोड्या वेळाने. आपण पूजा सुरू करायची का? लक्ष्मण म्हणतो, बघ मी एक काम करतो ना, भाऊंना फोन करतो, त्यांना कळवतो की पूजा सुरू होत आहे. तेवढ्यात तेथे भाऊ येतात. तेव्हा भाऊ शिवाला घेऊन आलेले असतात. भाऊ म्हणतात, लक्ष्मण त्यांची काही गरज नाही. शिवाला बघून कीर्ती शिवा यांची तोंड वाकडी होतात. सीता विचारते, तुम्ही शिवाला इथे का आणलाय? भाऊ म्हणतात, सीता अगं घरात पूजा आहे आणि आशू पूजेला बसणार आहे, मग अशा वेळेला घरची सून नको का पूजेला? नवऱ्याच्या बाजूला बायकोच हवी. जेव्हा नवऱ्याच्या बाजूला बायको असते तेव्हा पूजा पूर्ण होते आणि सार्थकसुद्धा होत असते, म्हणून तिला आणले. ते सगळेजण तिच्याकडे बघत असतात. बाकी सगळेजण खूप खुश असतात. तर सीता कीर्ती काय करतात हे बघण्यासारखंच असेल. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.